नमस्कार मैत्रिणींनो, आज या ठिकाणी आपण तरीदार झणझणीत अशी कटाची आमटी किंवा येळवणीची आमटीची रेसिपी पाहणार आहोत. तर यासाठी मी काय केलं होतं, तूर डाळ कुकरला शिजवून घेतली होती आणि त्याचं पाणी जे होतं ते गाळून मी पाणी एका पातेल्यामध्ये घेतलेलं आहे. म्हणजे वरती पुरण जे होतं ते पुरणपोळीसाठी काढलेलं आहे आणि थोडीशी डाळ, तूर डाळ मी त्यासाठी साईडला ठेवली होती. चला तर आता आपण पुढची तयारी करू. त्यासाठी मी लसूण घेतला आहे, त्यानंतर अद्रकचे चॉप घेतलेले आहेत, त्यानंतर खोबरं चाकूने चॉप करून घेतलेलं आहे. नंतर मी यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे. नंतर कच्चा मसाला टाकला आहे. त्याच्यामध्ये त्या कच्च्या मसाल्यामध्ये लवंग, दालचिनी, शहाजिरी, तमालपत्र याची मी पूड बनवलेली होती. नंतर मी हे मिश्रण बारीक होण्यासाठी मीठ टाकलेलं आहे. आता हे आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर ही डाळ आहे हरभऱ्याची, ती आता ही मिक्सरमधून त्याच डाळीतलं पाणी करून हे वाटण बारीक करून घेणार आहे. बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे एकजीव होण्यासाठी व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. त्यानंतर गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाली की आपल्याला त्यामध्ये तेल टाकायचे आहे. कटाची आमटी करण्यासाठी आता आपण कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की आपल्याला नंतर त्याच्यामध्ये तेल टाकायचे आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ. मी 2 पळी तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झालं की आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे.
कटाची आमटी भातासोबत खूप चवीला छान लागते. याला तुम्ही येळवणी ची आमटी पण म्हणू शकता. कढई गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. नंतर गॅस कमी केलेला आहे. त्यानंतर मी जिरे टाकलेली आहे. त्यानंतर अद्रक, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट टाकायची आहे. नंतर हळद टाकली आहे आणि मसाला तेलात मी परतून घेतलेला आहे. खमंग असा वास सुटलेला आहे. त्यानंतर कढीपत्त्याची हिरवीगार पानं टाकलेली आहेत. हे कढीपत्त्याची पानं ही खूप स्पेशल असतात, ह्याच्याशिवाय ही आमटी अधुरी आहे. त्यानंतर मी कोथिंबीर कट करून टाकलेली आहे. कढीपत्ता आणि कोथिंबीर असेल तरच ह्या भाजीला चव येते. फोडणीची तयारी केलेली आहे आणि 2 मिनिटं गॅस तसाच चालू ठेवायचा आहे, म्हणजे फोडणी तेलामध्ये व्यवस्थित परतली जाते. त्यानंतर मी तिखट टाकलेलं आहे. तिखट 2 चमचे टाकलं आहे. तिखट पण आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे. नंतर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे तरी येण्यासाठी. तुम्ही अंबारीची असेल तर ते पण टाकू शकता. आणि फोडणी मी उलताण्याने हलवून घेतलेली आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित असा तेलामध्ये भाजला जातो, नाहीतर एका साईडनं राहिला तर तो करपतो. नंतर जी हरभऱ्याची आमटी होती डाळीतली, जी आपण डाळ गाळून काढली होती आणि त्याचं जे पाणी आहे ते आपल्याला या रश्श्यात वतायचं आहे कढईमध्ये. त्याच्यामध्ये मी थोडीशी शिजवलेली डाळ हरभऱ्याची होती ती मिक्सरमधून काढली होती आणि ती कढईमध्ये टाकली आहे.
ही आमटी चवीला खूप छान लागते. जर 2 दिवस राहिली तरी ही आमटी खराब होत नाही. पुरणपोळीसोबत ही आमटी तुम्ही खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, तुम्ही साईडला गुळवणी पण करू शकता. चवीसाठी मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, चवीनुसार 1 चमचा टाकलेला आहे. भाजीला खळखळ अशी उकळी येऊ द्यायची आहे. कमी गॅसवरच आपल्याला ही उकळवायची आहे, जरा चव छान उतरते. त्यानंतर आपल्याला थोडासा गूळ पण टाकायचा आहे. ही आमटी गोड तिखट खूप छान चवीला लागते, आंबट गोड तिखट, कारण आपण ज्यावेळेस भातासोबत घेणार आहे त्यासोबत आपण लिंबू पण त्याच्यामध्ये टाकणार आहे. भाजीला उकळी येईपर्यंत भाजी आपण गॅसवरच उकळत ठेवायची आहे. ज्यावेळेस आपण पुरणपोळी बनवतो ना त्यावेळेस ही आमटी हमखास बनली जाते, कारण पुरणपोळी करताना आपण हरभऱ्याची डाळ शिजायला ठेवली, डाळ शिजली की आपण काय करतो, ती डाळ शिजलेली डाळ एका साईडला काढून घेतो आणि त्याच्यामध्ये गरम पाणी टाकतो आणि गरम पाणी टाकलं तर ते पाणी आहे ना ते आपण एका चाळणीनं गाळून घेतो आणि नंतर जे खालचं जे पाणी असतं त्यापासून जी आमटी बनते तीही आहे, तिला तुम्ही येळवणीची आमटी, रस्सा किंवा कटाची आमटी ही म्हणू शकता. भाजीला खूप छान अशी तरी आलेली आहे, बघितलं की तोंडाला पाणी सुटतं नुसतं. आता मी जास्त वेळ गॅस चालू ठेवल्यामुळे ही भाजी आटवून घेतलेली आहे, कारण आमच्या घरी ही घट्टमुट भाजी खायला आवडते, त्याच्यामुळे आटल्यानंतर थोडा कलर चेंज झाला आहे. जर तुम्हाला जास्त स्पायसी तिखट हवी असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पुन्हा एकदा तडका लावू शकता, पण जास्त आम्ही तेलकट खात नसल्यामुळे मी जास्त तेलकट केलेली नाही. अजून मी ह्या भाजीला 5 मिनिटं उकळी आणणार आहे, कारण भाजी जेवढी घट्ट असेल तेवढी चवीला पण छान लागते. पुरणपोळीसोबत ही आमटी खूप आवडीनं खाल्ली जाते. महाराष्ट्रामध्ये कोणता जरी सण असेल तर पहिल्यांदा ही येळवणीची आमटी आणि पुरणपोळी केली जाते. पुरणपोळी केलं की ही आमटी पण 100% केली जाते. तुम्ही पण ह्या पद्धतीने नक्की ही आमटी ट्राय करा आणि तुमच्या घरच्यांना पण ही खूप आवडेल. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली हे सांगायला विसरू नका आणि तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.